आपण पोहोचू शकत नाही. या ठिकाणी आपल्या मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडवलं आणि ज्या मातीवर या मावळ्यांचं रक्त सांडलं तिथपर्यंत आज आपल्या स्वराज्याची हद्द आहे. त्या स्वराज्यामध्ये आज आपण सुद्धा राहतो. यांनी ते स्वराज्य हे सगळ्यांचं राज्य म्हणून बनवलं आणि त्याच स्वराज्यामध्ये आज आपण राहत असताना आपण थोडीशी त्या गोष्टींची किंमत जाणीव ठेवली पाहिजे. मी माहितीला सुरुवात करतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे का, मी आजोबा पंजोबांनी शिकवलेल्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी उभा राहिलो नाही. चौथीचं पुस्तक वाचून यशवंती नावाची घोरपड सुद्धा सांगणार नाही. आपल्या इतिहासाची सुरुवात कशी करतात लोक पिक्चर पुस्तकांमध्ये? राजगडावरून निघाले, द्रोणागिरीचा कडा चढून गडावर हल्ला केला. आपल्या इतिहासाची सुरुवात राजगड आणि तो कडा चढून होत नाही. आपल्या इतिहासाची सुरुवात डोंगर दऱ्यांमधनं, कड्या कपाऱ्यांमधनं, करवंदीच्या जाळ्यांमधनं सुद्धा या परिसराला दुःखद परिसर मानलं जातं. आत्ताची परिस्थिती सांगतो, तेव्हाची सांगतो. आता जर लोक खालून आली, आता ज्यांनी ऐकलंय ते तर विषय सोडूनच द्या, नंतर येणाऱ्यांवर फक्त तुम्ही लक्ष ठेवा. खालून आल्यानंतर ना समोर समाधी आहे, समाधीचं दर्शन घेणार. दर्शन घेतल्यानंतर ना एक फोटो काढणार. फोटो काढल्यानंतर ना त्यांना इथलं काही घेणं देणं नाही. आलेत मालुसरेंसाठी, मालुसरेंचं दर्शन घेतल्यानंतर इथे आले. इथे आल्यावर थोडंसं लक्ष इथेही जातं. इथे लक्ष गेल्यावर वाटतं गणपतीचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. मालुसरेंसाठी आलेत, मालुसरेंचं दर्शन तिथे घेतलंय. लोकांना मालुसरेंच्या खऱ्या समाधीबद्दल पण माहित नाही. तिथे कोणी दर्शन घेतं, कोणी घेत सुद्धा नाही. समोर जे पाहताय हा एक ब्रांजचा पुतळा आहे. नामदार शंकररावजी चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी त्या मूर्तीची स्थापना केली. त्या समाधीला प्रतिमा समाधी असं म्हटलं जातं. त्याच ठिकाणी जर इथे लक्ष दिलं, आपल्या मावळ्याचा युद्धामध्ये हात तुटला, एका हातानं एका हातानं आपला मावळा इथे येऊन धारातीर्थ कोसळला. ज्या वेळेस तानाजीराव मालुसरे इथे धारातीर्थ कोसळले, आपले प्राण त्यांनी या ठिकाणीच सोडले. चार फेब्रुवारी सन सोळाशे सत्तर साली तानाजीराव मालुसरेंना इथे युद्धात वीरमरण प्राप्त झाले. याच्या दोन वर्षांनंतर चार फेब्रुवारी सन सोळाशे बहात्तर साली तानाजीराव मालुसरेंच्या या देह समाधीची स्थापना स्वतः महाराजांच्या हस्ते करण्यात आलेली ही तानाजीराव मालुसरेंची खरी समाधी आहे. त्याच ठिकाणी मुलींना पाच वर्ष अत्याचारातून मालुसरेंनी मुक्त करून दिलं. मुलींनी पाच वर्ष अत्याचार सहन केलेले असताना महाराजांनी सांगितलं, जसं तुम्हाला शत्रूच्या तोंडातून वाचवलंय तसंच राजस्थानला सुखरूप पोहोचवण्यात येईल. त्या मुली काय म्हटल्या, महाराज आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, आम्ही राजस्थानला जायला तयार आहोत. मुली म्हटल्या, आमचा दादा आनंदाचा क्षण सोडून, मुलाचं लग्न सोडून आम्हाला सोडवण्याकरिता इथे आला, स्वतःचे तुकडे होईपर्यंत तो लढला आणि आमचा दादा जर आम्हाला इथे सोडून गेला असेल तर त्याला इथे सोडून आम्ही राजस्थानला कसं जायचं?
कमल कुमारी, देवल देवी, पद्मशिला अशी या तीनही मुलींची नावे असताना महाराजांकडे यांना द्यायला उत्तर नव्हतं. मुलींनी सांगितलं आमचा दादा इथे असताना त्याला सोडून जाऊ शकत नाही. त्या मुलींनी या ठिकाणी आधीच विष केलेला असताना आपले प्राण या ठिकाणी सोडले. प्राण सोडलेले असताना जसं तानाजी मालुसरेंची समाधी या ठिकाणी बनवण्यात आली तसंच त्या मुलींची समाधी सुद्धा या ठिकाणी बनवलेली आहे. तुम्ही जर समोर लक्ष दिलं तर त्या तीन मुली आहेत ज्या मुलींना उदयभानानं गडावर बंदिस्त केलं होतं. यामुळे या परिसराला दुःखद परिसर पूर्णपणे मानलं जातं. तुम्हाला सांगतो, आत्ताची परिस्थिती अशी आहे, एक लिटरची पाण्याची बाटली आणली, इथे येईपर्यंत जर पाणी संपलं ना शंभर ग्रॅम पण वजन राहत नाही. एक लिटर लोक घेऊन येऊ शकतात, शंभर ग्रॅम इथनं बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. कोंढाण्याकडे चाल केलेली असताना गडावर अठराशे सैनिकांची फौज होती. अठराशे सैनिकांची फौज असताना दुसरी अडचण आपल्या समोर ही होती, उदयभान राठोड याच्याकडे तेवीस गडांमधला बळकट किल्ला होता. तिसरी अडचण आपल्या समोर ही होती, उदयभान राठोड याला अठराशे सैनिकांची गरज नव्हती. उदयभान स्वतःच्या अंगामध्ये हत्तीची ताकद घेऊन फिरत होता. चौथी अडचण आपल्या समोर ही होती, आपल्याला अष्टमीला निघून नवमीला म्हणजे एका दिवसात किल्ला जिंकायचा होता. आपल्यासाठी चार अडचणी होत्या. मग अठराशे सैन्य एका दिवसात मारायचं म्हटल्यावर अठराशे सैनिकांच्या दोन तीन पटीने जास्त सैनिक मालुसरेंनी घेऊन यायला हवं होतं. मालुसरे किती घेऊन आले? पाचशे सैनिक. पाचशे सैनिक घेऊन येण्याचं कारण काय होतं याचं उत्तर आपला जुना इतिहास देतो. जुना इतिहास काय सांगतो? मराठ्यांनी कधीही जास्त सैन्य नेऊन कमी सैन्य मारलं नाही. कमी सैन्य घेऊन गेले, जास्त सैन्य मारून परत आले. त्यासाठी जे डोकं वापरलं त्याला गनिमी कावा असं म्हटलं जातं. गनिमी कावा करण्यासाठी सगळ्यात महत्वाची लागते गडाची माहिती. गडाची माहिती मिळणार कुठे? गडावर असणारा अठराशे सैन्य उदयभानाची नजर चुकवून गडाखाली येऊन आपल्याला गडाची माहिती देणार नाही. मग गडाची माहिती मिळणार कशी? आपल्याला गडाची माहिती मिळवायची म्हटल्यावर गडावर ये जा करणारा एखादा मावळा शोधला पाहिजे. लक्ष द्यायचं, गडावर ये जा करणारा एखादा मावळा शोधला पाहिजे. तो मावळा आपल्याला मिळणार कुठे? मग त्याच ठिकाणी तानाजी मालुसरेंसोबत असणाऱ्या सैनिकांमधील सात आठ दहा सैन्य समोर येतं. सैन्य समोर येऊन सांगतं, काय सांगतं? आपण किल्ल्याकडे चाललोय तर आपल्या वाटेवर एक मेट आहे, त्या मेटावर आपल्याला कदाचित गडाची माहिती मिळू शकते. त्याच ठिकाणी अजून दहा पंधरा जण येऊन सांगतात. काय सांगतात माहितीये का? त्या लोकांना आपण गुडघ्यावर बसवलं, त्यांच्या माना उडवल्या, त्या लोकांचे तुकडे तुकडे जरी केले तरी ती लोक आपल्याला गडाबद्दल एकही शब्द सांगणार नाहीत.
आता मला सांगा, तुम्ही प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणावरून आलाय, प्रत्येकाच्या आजूबाजूला एक वेगळा किल्ला, वेगळा इतिहास असेल. तुम्हाला मेटांबद्दल काय माहिती आहे का? का मेटांबद्दल माहित नाही? मेट कुठं होतं, काय होतं, कशासाठी बनवलं, काय माहित नाही. आपण कधी पाहण्याचा विचार केला नाही, समोरून कधी स्वतःहून कुणी दाखवून दिलं नाही. मेटा म्हणजे काय, कुठे होती, कशासाठी बनवली, ही गोष्ट ऐका. मेटावरची लोक का माहिती देणार नव्हती ही गोष्ट ऐका. तिथून पुढे आपल्या इतिहासाला गनिमी काव्याला सुरुवात होते, कडा चढून नाही. आता मेट म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत बघायचं म्हटलं, आपण मागे जाऊ, तानाजी कडा पाहिल्यानंतर ना खाली लक्ष द्या. खाली लक्ष दिल्यावर आपल्याला चार पाच डोंगर दिसतात. त्या डोंगराच्या अलीकडं पलीकडं आपण पाहू शकतो. त्यानंतर एक सहावा डोंगर दिसतो. तो डोंगर कसा आहे माहितीये का? थोडासा उंच आहे, गडावरून त्या डोंगराच्या पलीकडे दिसत नाही. तो डोंगर खाली गावातून निघाल्यानंतर ना कल्याण दरवाजाला येऊन पोहोचतो. तुम्ही विचार करा, आपण सगळे पहारेकरी उपस्थित आहोत. इथल्या एखाद्या किल्लेदाराने येऊन आपल्याला विचारलं, तुम्ही पहारेकरी उपस्थित असताना कल्याण दरवाजाला सैन्य युद्धासाठी पोहोचलं कसं? आहे का आपल्याकडे उत्तर? आपल्याकडे उत्तर नाही, कारण ते सैन्य आपल्या नजरेतून आलेलं नाही.
नाही.
त्या सैनिकांनी त्या डोंगराचा आधार घेतला, पलीकडच्या बाजूने कल्याण दरवाजाला पोहोचलं. गडावर शंभर एक तोफा असतात, हजार तोफा जरी गडावर असल्या आणि सैन्य जर एकदा भिंतीला चिटकलं, तोफेचं तोंड खाली करून तुम्ही मारा करू शकता का?
नाही.
हजार तोफा ठेवून उपयोग काय? दहा तोफा असल्या तरी उपयोग काय?
नाही.
काहीच नाही. मग आता हे जे सैन्य आहे, सैन्य आपण तोफेने कसं मारू शकतो? ज्यावेळेस सैन्य दोनशे तीनशे फूट लांब आहे, चार पाचशे सैन्य आहे, एक गोळा मारला चार पाच तरी हातपाय मोडून बसतात. मग त्या ठिकाणी हे सैन्य जर आपली नजर चुकवून गडापर्यंत पोहोचत असेल तर मग आपल्या या गडावर असणाऱ्या तटबंदीचा उपयोग काय? आपण म्हणतो मेट, मेट हा आपल्या गडाशी जोडला गेलेला एक शब्द नाहीये, आपल्या गडाची खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये आता हे असे डोंगर, अवघड अवघड डोंगर होते. मग आता सैन्य सुद्धा गडापर्यंत पोहोचतंय. मग हे सैन्य अडवायचं कसं? गडाला चिटकून उतरणारा असा मोठा डोंगर निवडला गेला, त्याच्या अर्ध्या डोंगरावर घरं बांधली, दहा पंधरा घरं बांधली. आता दहा पंधरा घरांना गाव म्हणता येत नाही. काय? दहा पंधरा घरांना गाव म्हणता येत नाही, म्हणून त्याला मेट म्हटलं गेलं. त्या मेटाचं काम काय होतं? जो पहारा गडावरनं देता येत नाही तो पहारा त्यांनी त्या मेटावरनं द्यायला चालू केला. आता तुम्ही मला सांगा, आपल्या गडाला असा अवघड एकच डोंगर आहे का? भरपूर डोंगर आहेत. मग यांनी गडाच्या गोल वेढ्यावर असणारे हे डोंगर निवडले, अर्ध्या डोंगरावर घरं तयार केली. आपण गोल वेढ्यावर भिंत डोंगर दऱ्यात बांधू शकत नाही, पण आपली नजर आणि भिंत तिचं एकच काम आहे, लक्ष ठेवणं. समजलं तुम्हाला?
त्या ठिकाणी नजर हीच तटबंदी, गडावर एक तटबंदी, गडाच्या खाली दुसरी तटबंदी, हा तटबंदीचा भाग त्यांनी चालू केला. आपल्या गडाच्या गोल वेढ्यावर आठ मेटा आहेत. आठही मेटांची माहिती जर तुम्हाला हवी असेल, समोर पलीकडच्या बाजूला असा ताम्रपत्र भिंतीला चिटकवलाय, त्यामध्ये नकाशा आहे, नकाशा आहे, नकाशासोबत मेटांची नावे आहेत, मेट कुठं आहेत स्पष्टपणे तुमच्या समोर दाखवले. स्वराज्यातले जलदुर्ग सोडले, सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये असणाऱ्या या गडांना ही मेट होती. मेट कशासाठी होतं, कुठे बनवलं समजलं तुम्हाला? आता राहिला प्रश्न काय, मेटावर असणारी लोक आपल्याला गडाबद्दल एकही शब्द का सांगणार नव्हती? उदयभान राठोड कठोर मनाचा होता. जसं या कमलकुमारी, देवलदेवी, पद्मशिला तीनही मुलींना उदयभानानं बंदिस्त केलं, तसंच उदयभान राठोड यानं मेटावर असणाऱ्या लोकांच्या मुलाबाळांना, आया बहिणींना गडावर नजर कैद केली होती. नजर कैद करण्याचं कारण काय होतं? मेटावर असणारी लोक ही डोंगर भागात राहतात. उदयभानाकडे असणारा अठराशे सैन्य उदयभानाची नजर चुकवून गडाच्या खाली जाणार नाही. जी लोक आधीच डोंगरामध्ये राहतात त्यांना राजगड किल्ला जवळ आहे. खालच्या खाल्यावर जाऊन महाराजांना माहिती दिली तर उदयभानाच्या जीवाला धोका आहे. उदयभानाने काय केलंय, मुलाबाळांना, आया बहिणींना गडावर नजर कैद केली आहे. त्याचा फायदा काय, उदाहरणार्थ ऐकून घ्या, लक्ष द्या, पटपट आपल्याला माहिती घ्यायची आहे. तानाजीराव मालुसरे यांनी कोळ्यांकडनं गडाची माहिती घेतली. मालुसरेंनी गडावर हल्ला चढवला. उदयभानाचं हजार पंधराशे सैन्य मारलं. मालुसरे युद्धामध्ये हारले. हारल्यानंतर ना कल्याण दरवाजा उतरतात, स्वराज्यात उतरतात. मालुसरेंचं गाव आहे उमरठ. मालुसरे आपल्या गावी जाऊ शकतात. मालुसरे जसे आपल्या गावी जाऊ शकतात, मेटावर असणारी लोक घरदार, जागा जमीन, संसार, जन्मस्थान या गोष्टी सोडून मालुसरेंच्या मागे जाऊ शकत नाही. आणि जर ती लोक मालुसरेंच्या मागे गेली नाही, उदयभानाचा हजार पंधराशे सैन्य त्यांच्या गद्दारीमुळे मारलं गेलं असेल. उदयभान राठोड हजार पंधराशे सैनिकांसमोर त्या पन्नास शंभर लोकांचा विचार करणार नाही. ती मालुसरेंच्या मागे गेली नाही तर उदयभान एकालाही जिवंत ठेवणार नाही. आपल्याला जिजामातेंचा आदेश आहे, एका दिवसात किल्ला जिंकण्यासाठी काहीही करा. एका दिवसात किल्ला जिंकण्यासाठी काहीही करा म्हणजे मालुसरे यांना जिजामातेंचा आदेश जरी असला तरी जिजामातेंसमोर स्वराज्याचं बंधन आहे. मालुसरे सामान्य माणसाच्या शरीराशी खेळू शकत नव्हते. बळजबरी करायची म्हटलं तर जास्तीत जास्त दोन कानाखाली मारून गडाची माहिती मिळवू शकतात, त्याच्यावर अधिकार मालुसरेंना सुद्धा नाही.
मग आता आपल्यापेक्षा जास्त कोळ्यांना भीती कोणाची आहे? उदयभान राठोड. आपल्याला गडाची माहिती मिळणार नव्हती. गडाची माहिती मिळणार नसताना तुम्हाला सांगतो, तानाजीराव मालुसरेंचा बारका भाऊ होता सूर्याजी. सगळे पर्याय संपल्यावर समोर आला, म्हणतो दादा मला दोन कडव्यांचा वेळ दे, दोनच कडव्यांमध्ये मी कोळ्यांना फितूर करून दाखवतो. आता जी लोक स्वतःचे तुकडे करून घ्यायला तयार आहेत, गडाबद्दल माहिती द्यायला नाही, ती लोक दोन कडव्यांमध्ये कशी फितूर होतील? तरी सुद्धा सूर्याजी म्हटला दोनच कडव्यात फितूर करतो. मालुसरेंना सूर्याजीवर विश्वास होता. सूर्याजी मार्मिक भाषा जाणून होता, मार्मिक भाषेमध्ये सूर्याजी शातीर होता. त्याच ठिकाणी मालुसरेंनी विश्वास घेतला. विश्वासात घेतल्यानंतर न सूर्याजी म्हटला गोंधळाचा वेश घ्या. गोंधळी माहिती आहेत का सगळ्यांना? गोंधळाचा वेश घेतला. गोंधळाच्या वेशामध्ये कोळीवाड्यावर त्यांनी जागरण गोंधळ घातला, कोळ्यांना फितूर केलं आणि कोळ्यांनी आपल्याला द्रोणागिरी कड्याची माहिती दिली. तुम्हाला सांगतो, हा जो भाग आहे आम्ही तुम्हाला दोन मिनिटात सांगितलाय, पण याच्यासाठी आता पाच मिनिटाच्या माहितीनंतर एक दीड ते दोन मिनिटाचा पोवाडा आहे. पोवाडा सांगण्याचं कारण मेटावर घातलेला जागरण गोंधळ आणि फितूर केलेले ते मार्मिक शब्द. तुम्हाला सांगतो, आपल्याला द्रोणागिरीच्या कड्याची माहिती मिळाली. काही लोक सांगतात यशवंती नावाची घोरपड होती, काही लोक सांगतात यशवंता घोरपडे नावाचा मावळा होता. यशवंती नावाची घोरपड चौथीच्या पुस्तकामध्ये आहे. यशवंता घोरपडे नावाच्या मावळ्याचा उल्लेख लेखी कुठेही नाही. मग या दोन गोष्टी आपल्या समोर आल्या कशा? तुम्हाला सांगतो, यशवंता घोरपडे नावाच्या मावळ्याचा उल्लेख कसा काय? लोक सांगतात आमचं आडनाव घोरपडे. आमचं आडनाव घोरपडे का माहितीये का तुम्हाला? आमची माणसं त्या काळामध्ये घोरपडी सारखं कडा चढून गडावर जायला महाराजांच्या मावळ्यांना मदत करायची, म्हणून आम्हाला घोरपडे बंधू असं नाव दिलं आणि आमचाच यशवंता घोरपडे नावाचा मावळा त्या ठिकाणी होता. यशवंती नावाची घोरपड चौथीच्या पुस्तकामध्ये आहे, पण तुम्हाला सांगतो तीन चार फुटाची घोरपड, तिला जर शंभर किलोचा मावळा लटकला तर ती घोरपड मधून अशी पूर्णपणे फाटेल, तिचे तुकडे होतील. तुम्हाला महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्या. शेपटीला दोरी बांधली, शेपूटवर जाड असते, खाली पातळ. आता इथे जाड शेपूट खाली पातळ होते, ते इथे कशी गाठ मारणार? खूप चुकीच्या गोष्टी आहेत. याला म्हणतात दंतकथा. आपण आता लिहितो पानावरती, ज्या गोष्टीमध्ये ठेवतो त्याला वही किंवा पुस्तक म्हटलं जातं. आत्ताच्या परिस्थितीमध्ये लिहिणं किंवा पुस्तकांमध्ये छापणं कोणासाठी अवघड नाही. त्या काळामध्ये कोरलं जायचं ताम्रपत्रांवरती. तुमच्या समोर जे ताम्रपत्र लावले अशा ताम्रपत्रांवर कोरलं जायचं. हे ताम्रपत्र ज्या पुस्तकामध्ये ठेवले गेले आपला खरा इतिहास ज्या पुस्तकामध्ये लिहिला त्या पुस्तकाला बखर म्हणतात. बखर माहिती आहे का तुम्हाला? आपला खरा इतिहास लिहिलेलं पुस्तक म्हणजे बखर. त्याच बखरींमध्ये असणारी चित्रगुप्त नावाची बखर आहे, शेंडगावकर नावाची बखर आहे. दोनही बखरींमध्ये हा उल्लेख आहे, ताना मालुसरेने द्रोणागिरीचा कडा सर्व मावळ्यांना सोबत घेऊन कडा सर करून गडावर वानराप्रमाणेच येऊन हल्ला चढवला. जसं वानर चढू शकतं तसे चढले. वानर नव्हतं, यशवंती नव्हती, यशवंता घोरपडे सुद्धा नव्हता. एका मिरीला साथ दिली आणि त्या ठिकाणी आपले मावळे गडावर आले. गडावर येतात समोर दिसतो कलावंतीनी बुरुज, मुलींवरचे अत्याचार. मुलींवरचे अत्याचार पाहून शांत बसणाऱ्यातला स्वराज्यातला एकही मावळा नव्हता. मुलींवरचे अत्याचार दिसतात, म्यानातली तलवार बाहेर निघते. म्यानातून बाहेर निघालेली तलवार रक्त लागल्याशिवाय आत ठेवली जात नव्हती. आत ठेवली जात नसताना मागे पाहिलं अवघं दहा पंधरा सैन्य, समोर पाहिलं तर मुलींची नाचगाणी पाहणारा साडेतीनशे पठाण होतं. मग आता सगळं सैन्य गडावर येईल, नंतर न मारू या विचाराचे मालुसरे नव्हते. दहा पंधरा सैन्य सोबत घेतलं, मुलींची नाच गाणी पाहणारं, नशेमध्ये गुंग असणारं साडेतीनशे पठाण मालुसरेंनी अवघ्या दहा पंधरा सैन्यासोबत मागच्या भागात कापलं. आणि तीच खबर उदयभानाला बाल्य किल्ल्यावर समजली. तेव्हा उदयभानाचा महाल होता. महालामध्ये उदयभान झोपला होता. झोपेमध्ये असणाऱ्या उदयभानाला समजलं असा सुभेदार गडावर आलाय ज्याने आजपर्यंत एकही युद्ध हरलं नाही. उदयभानाला समजलं या वाघाने एकही युद्ध हरलं नाही म्हणजे कित्येक दैत्याने कापले असतील, आणि यालाच आपण जर कापला तर आपलं नाव औरंगजेबापर्यंत पोहोचणार आहे. उदयभान चवताळून उठला, डोळे चोळत पळत सुटला. झोपेमध्ये असणाऱ्या उदयभानानं तलवार हातात घेतली आणि तानाजीराव मालुसरेंच्या अंगावर जबरदस्त असा वार केला. तो वार मालुसरेंनी ढालीवर घेतला. तो वार इतका जबरदस्त होता, एकाच वारामध्ये मालुसरेंच्या ढालीचे दोन तुकडे झाले आणि ढाल मागच्या भागामध्ये खाली कोसळली. तुम्ही किती युद्धात ऐकलंय पहिल्या वारात ढाल उडवली? शंभर युद्ध झाले तर त्याच्यामध्ये एक दोन मावळे असे असायचे जे समोरच्याची ढाल तोडून दाखवायचे. त्यातला एक होता उदयभान. धर्म बदलून कोणाला किल्ले दिले जात नव्हते. जो किल्ला जिंकायला हजार दहा हजार सैन्य मारलं जायचं, लक्ष द्या, जो किल्ला जिंकायला हजार दहा हजार सैन्य मारलं जायचं तो किल्ला धर्म बदलून कोणाला देऊ शकतात का? किल्ले कुणाला दिले जात नव्हते. धर्म बदलल्यानंतर धन दौलत, जागा जमिनी, वतन दिली जायची. उदयभानाला धर्म बदलताच किल्ला मिळाला, कारण उदयभानाच्या अंगामध्ये हत्तीची ताकद आहे असं उगीच म्हटलं जात नव्हतं. उदयभान पूर्ण किल्ला सांभाळायची ताकद स्वतःच्या अंगामध्ये घेऊन फिरत होता. उदयभान राठोडनं ढाल उडवली म्हटल्यावर मावळा शरण जाणाऱ्यातला होता का? उदयभानाला अंगावर बोलवला, उदयभान वार करू लागला आणि आपल्या मावळ्याने हातावर वार घेतले, हात कापू लागलाय, रक्ताची धार चालू आहे. आपल्या मावळ्यानं माघार घेतली नाही, कमरेचा शेला काढून हाताला गुंडाळला, रक्त थांबविण्याचा प्रयत्न केला. रक्त थांबविण्याचा प्रयत्न केलेला असताना तानाजीराव मालुसरेंच्या हातावर वार झाला. हातावर वार झालेला सुद्धा सहन केला, पण इथे असणारा हात मालुसरेंनी काही खाली केला नाही. का खाली केला नाही? तिथून हात खाली केला आणि समोरून येणारा वार मानेवर झाला. उदयभान ज्या ठिकाणी ढाल तोडू शकतो त्याच ठिकाणी एका झटक्यात मान सुद्धा उडवू शकतो. मावळ्यांना हातावर वार घेतले. हातावर वार घेतलेले असताना तुम्हाला सांगतो, तानाजीराव मालुसरे यांचा हातही मागच्या भागात तुटला. आपला मावळा एका हाताने लढत लढत या ठिकाणी येऊन धारातीर्थ कोसळणार. शेवटची जी अंगामध्ये ताकद राहिली होती त्याच ताकदीमध्ये तलवार फेकली. उदयभानाच्या अंगावर डोळ्याला लागली. उदयभानाचा डोळा हा उडाला. डोळा उडाल्यानंतर उदयभान चवताळून उठला. रागाच्या भरामध्ये तानाजी मालुसरे धारातीर्थ कोसळलेले असताना छातीत लात मारली, अपमान केला. उदयभान कल्याण दरवाजाकडे पळू लागला. उदयभानाचं पळण्याचं कारण होतं, पाच वर्षातून पहिल्यांदा हल्ला झालाय, तर उदयभानाने आज जरी हे युद्ध जिंकलं असतं तरी उद्या त्याला मारलं जाणार हे त्याला माहित होतं, म्हणून तो पळाला. कल्याण दरवाजा का निवडला? पुणे प्रांतात आपले पुरंदर किल्ला आहे, खूप वाडे होते. मोकळ्या भागात पळण्यापेक्षा डोंगर दऱ्यांमध्ये पळू. इकडे सगळे डोंगर दऱ्या, सह्याद्रीचे डोंगर चालू होतात, तिकडे पळाला. पण त्या ठिकाणी काय झाले महत्वाची गोष्ट लक्ष द्या, हाच तर खूप महत्वाचा भाग आहे. तानाजीराव मालुसरे धारातीर्थ कोसळले. मालुसरेंच्या छातीत उदयभानाने लात मारली. मालुसरेंना धारातीर्थ पाहून आपले मावळे ज्या दोराने वर आले त्याच दोराने उतरून पळू लागले. मग मालुसरे धारातीर्थ, मावळे पण पळून गेले. आपला खेळ राहिलाय का संपलाय? आपल्या युद्धासाठी एकही मावळा उपस्थित नसताना आपला खेळ इथं पूर्णपणे संपलेला आहे. आपला खेळ संपलेला असताना इथून पुढे गनिमी काव्याला सुरुवात होते. गनिमी कावा म्हणजे कसा? हरत आलेलं युद्ध आणि संपत आलेला खेळ जे पलटून जिंकतात त्यालाच तर गनिमी कावा असं म्हटलं जातं. खेळ इथं संपला, पलटला कुठे? उदयभानाने लात मारली, कल्याण दरवाजा निवडला. का निवडला? आपलं जे सैन्य होतं हे मागच्या भागामध्ये होतं, उदयभानाचं सैन्य त्यांच्यासोबत समोर लढत होतं, पण हे पूर्ण युद्ध मागच्या एका कोपऱ्यामध्ये चालू होतं. या तटबंदीला एकही मावळा नसताना उदयभानाने सगळ्यांची नजर चुकवली, कल्याण दरवाजा निवडला. उदयभान राठोड कल्याण दरवाजाकडे पळू लागला. उदयभान पळतोय पळतोय पळता पळता दरवाजा दिसला. दरवाजा उघडायचा, पळून जायचा. उदयभानाच्या मनात विचार आला. विचार येण्याआधी त्याला एक आवाज आला. आवाज देण्याकरिता होता का कोण? प्रत्येक मावळा इथे लढत होता, तरी सुद्धा आवाज आला. आवाज काय होता माहितीये का? अरे उदयभाना, अरे हिजड्याची अवलाद तुझी, माझा मुलगा रक्ताच्या थरोळ्यात पडून मेला, तू छातीत लात मारून कुठे पळून निघाला? अरे असेल हिंमत, ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत चाल खेळ. उदयभान चाल खेळू लागला. उदयभानाच्या अंगावर झेप घेतली, उदयभानाला आडवा पाडला. त्याच्या छातीवर बसून ऐंशी वर्षाचे म्हातारे मामा शेलार मामा यांनी उदयभानाचा दाताने गळा फाडला. इथं संपलेला खेळ शेलार मामांना कल्याण दरवाजावर पलटला.
गनिमी काव्यात आपला वाटा सादर करत कल्याण दरवाजाच्या टेकडीवर उदयभानाला ठार मारला आणि गड कोंढाणा कल्याण दरवाजापासून परत जिंकायला चालू केला. तुमच्या मनात दोन प्रश्न असतील. प्रश्न काय? सगळे सैन्य इथे लढत असताना शेलार मामा कल्याण दरवाजावर एकटेच काय करत होते? दुसरा प्रश्न हा पण असेल, शेलार मामांना कसं माहित होतं की उदयभान राठोड हा कल्याण दरवाजावर येणार आहे? हे दोन प्रश्न ऐकल्यानंतरची माहिती पटपट घेऊ आपण. शेलार मामा कल्याण दरवाजावर उदयभानासाठी थांबले नव्हते. शेलार मामांना नव्हतं माहित उदयभान येणार आहे. दुसरी गोष्ट, शेलार मामा कल्याण दरवाजावर एकटे नव्हते. हा एक गनिमी काव्याचा भाग होता. गनिमी कावा कसा? त्रिकोणी कोपऱ्यामध्ये पाचशे सैन्य गडावर आलं, अठराशे अंगावर आलं, अठराशे सैनिक अंगावर आलं. पाचशे सैनिकांना ते झेपन का? पाचशे सैनिकांना जर ते सैन्य झेपलं नाही, मागे मागे सरकत जाऊ. मागे सरकल्यानंतर ना तो त्रिकोणी कोपरा आहे, कोपऱ्यामध्ये अडकू. अडकल्यानंतर ना अशी गर्दी तयार होईल. गर्दी तयार झाल्यानंतर ना आपण अशी तलवार चालवून कोणाची ढाल तोडू शकतो का? समोरच्याची ढाल उदयभानासारखं उडवायचीच म्हटलं, जितकी तलवार मागे जाणार तितका जबरदस्त वार आपण पुढे करणार. आता अशा कोपऱ्यात अशा गर्दीत अडकल्यानंतर ना अशी तलवार उचला, समोरच्याला लागेल का पहिले आपल्या सैनिकाला? पहिली तलवार आपल्या सैनिकाला लागणार आहे. अडचण होतीये, तलवार फिरवायला तीन चार फुटाचं अंतर मिळालं नाही तर तलवार हातामध्ये असून उपयोग काय? मला सांगतो, त्या कोपऱ्यात अडकण्यापेक्षा शत्रूलाच तिथे अडकवलं तर मग अडकवायचं कसं? माशाला कसं किती खोल पाण्यात असला तरी उथळ पाण्यात चारा टाकून बोलवलं जातं आणि नंतर जाळं फेकलं जातं. तसाच गनिमी कावा केला. मालुसरे पाचशे नाही दोनशे सैन्य घेऊन कड्यानं गडावर आले. उदयभानाचं अठराशे सैन्य त्या कोपऱ्यात अडकवलं. तिकडून आपलं सैन्य, इकडून उदयभानाचं, हे सैन्य त्या कोपऱ्यामध्ये असताना शेलार मामा एकटे नाही, कल्याण दरवाजानं सूर्याजी आणि तीनशे साठ सैनिक घेऊन गडावर आले. तिकडूनही आपलं सैन्य, इकडूनही आपलं सैन्य, उदयभानाचं ज्यावेळेस सैन्य मध्ये अडकणार आपण त्यावेळेस त्यांना ठार मारणार. इकडं लढत असेल तर मागचा मावळा मावळा हा मारू शकतो, एक माणूस पुढे मागे लढू शकत नाही. हा गनिमी कावा केला. लक्ष द्या जरा, शेवटचा भाग राहिलाय, जरा आवाज व्यवस्थित शांत ठेवा. तुम्हाला सांगतो, इकडूनही आपलं सैन्य, इकडूनही आपलं सैन्य, उदयभानाचं सैन्य मध्ये सापडताच ठार मारणार असा हा गनिमी कावा झाला. शेलार मामा तीनशे साठ सैन्य घेऊन कल्याण दरवाजानं आले, तानाजीराव मालुसरे दोनशे सैनिक घेऊन आले. पण आता यांना जर एकत्र केलं, एकत्र केल्यानंतर ही लोक किती होतात? पाचशे साठ. आता मालुसरे पाचशे घेऊन आले, ही गोष्ट पुस्तकात पण लिहिलेली आहे, नाही असं नाही, पुस्तकामध्ये लिहिलंय येताना पाचशे आणले. इतिहासाची म्हणजे आपल्या या युद्धाची माहिती संपताना पाचशे साठ लिहिले. लोकांना वाटतं, लक्ष द्या, लोकांना काय वाटतं, यांचं प्रिंटिंग प्रॉब्लेम आहे.
येताना पाचशे आहेत आणि जाताना पाचशे साठ कसे काय झाले? तुम्हाला सांगतो, तो प्रिंटिंग प्रॉब्लेम नाही. ती साठ जण कोण होती? ज्यांनी पहिल्यापासून ऐकलंय त्यांना चांगलं माहिती आहे साठ जण कोण आहेत. पण तुम्हाला सांगतो, त्या पुस्तकामध्ये मेटाची माहिती नाही, कोळ्यांची माहिती नाही, गनिमी काव्याबद्दल माहिती नाही, जागरण गोंधळाबद्दल माहिती नाही, तर आपल्याला तो प्रिंटिंग प्रॉब्लेम वाटणारच. या पुस्तकांमध्ये ह्या महत्वाच्या चुक्या आहेत. जी लोक गडाबद्दल एकही शब्द सांगणार नव्हती त्याच कोळ्यांना सूर्याजीनं जे काम तलवारीच्या धारीने होणार नव्हतं ते जिभेच्या धारीने करून दाखवलं. त्या कोळ्यांना असं कापलं, असं मीठ चोळलं. गडाची माहिती द्यायचं तर सोडा, त्यांनी मदतीचा हात पुढे केला. कल्याण दरवाजा उघडून उदयभानाला ठार मारायला त्या कोळ्यांनी आपल्याला साथ दिली आणि त्या ठिकाणी मावळे गडावर आले. इथे येऊन पाहिलं, अरे दादा दादा उठ दादा, मावळे पळू लागले. दादा काय बोले ना, दादा जागेवर आले ना. सूर्याजीला समजलं सक्का भाऊ सोडून गेला. सूर्याजीनं कसलाही विचार न करता परतीच्या दोराला धाव घेतली. परतीला लागलेल्या सैनिकांचा दोर कापला. बाकीच्या मावळ्यांना म्हटला, अरे आपला बाप रक्ताच्या थरव्यात पडून मेला, तुम्ही भागुबाई सारखे पळून निघाला. अरे गडाच्या कड्यावरनं उड्या फेकून मरण्यापेक्षा लढून मारा, नाहीतर बांगड्या सड्या घाला आणि गडाच्या कड्यावरनं उड्या फेकून मारा, कारण मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले आहे. मांजरासारखं पळणारं मावळं शत्रूच्या अंगावर सिंहासारखं फिरलं. शत्रू सैनिकांना समजलं आपल्यासोबत काहीतरी घात झाला. उदयभान नजर चुकवून पळालेला ना, कसा पळाला होता? नजर चुकवून. त्याला ठार मारल्याची खबर इथे नव्हती. ठार मारल्याची खबर मिळता शत्रू सैन्य शरण आलं. बाल्य किल्ल्यावरील शत्रूचा हिरवा ध्वज खाली झाला, भगवा ध्वज फडकला. लक्ष द्या, शांतपणे ऐका. राजगडावरनं तीन वेळा तोफेचा इशारा गंज पेटवून राजगडावरती तो प्राप्त झाला. बाल्य किल्ल्यावरील इशारा राजगडावर पोहोचता जिजामाता म्हणते, बघ बाळ शिवबा, माझ्या तान्यानं गडकोंडाना विजयी केला. बघ शिवबा गडकोंढाणा स्वराज्यात आला. जिजामातेंच्या आनंदापेक्षा महाराजांचा आनंद वेगळा होता. महाराजांचा आनंद कसा होता? महाराजांचे आनंद अश्रू खाली कोसळू लागले होते. कधी जातोय, कधी माझ्या तान्याला भेटतोय, कधी त्याला मिठीत घेतोय, गडकोंढाणा जिंकल्याचा आनंद साजरा करतोय. महाराजांनी आपल्या कृष्णा घोडीला खोगीर घातली, टाच मारली. महाराज हे कल्याण दरवाजाच्या पायथ्याशी आले. महाराजांनी स्वागतासाठी एकही मावळा उपस्थित नसताना पहिलं पाऊल गडावर टाकलं. जाणवलं महाराजांना गडावर काहीतरी दुःखाचं सावट पसरलं आहे. येऊन पाहतात तर काय, मावळे गोल वेढ्यावर रडत बसलेत. मावळे रडण्यामागचं कारण पाहिलं, महाराजांचं लक्ष या ठिकाणी गेलं. अरे ज्या मावळ्याला मिठीत घेऊन गडकोंढाणा जिंकल्याचा आनंद साजरा करायचा होता त्याच मावळ्याला पाहिलं. धारातीर्थ कोसळलेल्या परिस्थितीमध्ये आपला मावळा दिसला. अरे इंच इंच जखमा, इंच इंच जखमा अंगावर झालेले असताना, मालुसरेंच्या इथे रायराय असे तुकडे पडलेले असताना महाराज रडू कोसळले.
मालुसरेंच्या देहाशेजारी मांडी घालून बसणाऱ्या महाराजांनी कमरेचा शेला काढला, मालुसरेंना मिठीत घेतलं, रक्ताने माखलेला तो चेहरा पुसला आणि मावळ्यांनाच सांगितलं, अरे मावळ्यांनो, असे रडत काय बसला? माझा ताना स्वराज्याला सोडून गेला, स्वराज्यात गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.